नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Women's one day world cup दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिकेवर मिळवला दणदणीत विजय. कुवारसाई येथील श्रीकृष्ण मंदिराच्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न. दापोली लाडघर येथील ब्ल्यू फ्लॅग क्षेत्राला नामदार योगेशदादा कदम यांची भेट. खेड तालुका पर्यटन विकास होण्यासाठी नियोजनाची सुरुवात म्हणून रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष संजय काशीद आणि सहकारी यांनी घेतली तहसीलदार सोनावणे यांची भेट. या सविस्तर वृत्त. Women's one day world cup दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये भारतीय रणरागिणींनी दक्षिण आफ्रिकेवर दणदणीत विजय मिळवला आणि विश्वचषकावर भारतीय तिरंगा अभिमानाने झळकवला. शेफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा या जोडीच्या भेदक गोलंदाजीने हा विजय मिळवण्यात मोलाची भूमिका बजावली. विशेष म्हणजे हा भारताने पटकावलेला पहिला women's one day world cup आहे. इतिहास कधीही आपोआप घडत नाही, तो घडवावा लागतो, हेच आज आपल्या मुलींनी जगाला दाखवून दिलं. नारी शक्तीचा ऐतिहासिक विजय प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानास्पद आणि पुढील पिढीसाठी प्रेरणादायी आहे. कॅप्टन हरमनप्रीत कौर हिच्यासह भारतीय महिला संघातील प्रत्येक खेळाडूचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. शिवसेना नेते आणि माजी मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या कुवारसाई येथील श्रीकृष्ण मंदिराच्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रेयाताई कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, महिला आघाडी शहर संघटिका माधवीताई बुटाला, माजी नगरसेवक संजय मोदी, माजी नगरसेविका संगीता कावणकर यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि माजी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मंडळातर्फे अध्यक्ष राकेश चव्हाण, सचिव दिलीप सावंत आणि खजिनदार सुयोग जाधव यांनी सन्माननीय रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांचे आभार मानले.
आज ह्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने येथे उपस्थित शिवसेना शहर शाखेचे सर्व, खेड शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, थोडा वेळ वाचवतोय. माणसं सगळी जुनी जाणती आहेत, सगळ्यांची नाव देखील सगळ्यांना माहिती आहे, की मुळात सगळ्यांनी नावं आपली गाजवलेली आहेत, त्यामुळे सांगण्याची गरज देखील नाही.
एकंदरीत आज संजयजींनी सांगितल्याप्रमाणे रामदासभाईंचा अतिशय लाडका प्रभाग. भाईंनी नेहमीच मला अजून आठवत दोन हजार सोळाला ज्या वेळेला मी राजकारणात अधिकृतपणे राजकारणात उतरलो दापोली मतदारसंघाच्या, त्यावेळेस खेड शहराचा ज्या ज्या वेळेला विषय आहे त्यावेळेला कुवारसाईचं काय, तिथली परिस्थिती काय, तिथली आपले सगळी लोक कशी आहेत, ही विचारणा रामदासभाई नेहमी करायची, आजही करतात. आणि मग आपण सर्वांनी एखादा शब्द रामदासभाईंकडे टाकला आणि भाईंनी कधी तो पूर्ण केला असं कधीच झालं नाही आणि त्याचीच प्रचिती आज इथे पाहायला मिळते. आज इतकं सुंदर सभागृह, विशेषतः मला वाटतं जर का कदाचित शासनाचा निधी टाकला असतं तर इतकं चांगलं झालं नसतं, परंतु आपण सर्वांनी वैयक्तिक इथे लक्ष घातलं आणि आपल्यापैकीच सर्व कार्यकर्ते सर्व इथे आहेत, काम करण्याची सगळी मंडळी आपलीच आहेत, म्हणून मला वाटतं इतकं सुंदर सभागृह आपण सर्वांनी इथे उभा केलेला आहे. एकंदरीत विकास कामांच्या अपेक्षा ठेवणं अजिबात चुकीचं नाही, परंतु विकास कामांच्या अपेक्षा ठेवल्या म्हणून त्या पूर्ण झाल्या असंही कधी होत नाही. जोपर्यंत त्याचा अग्रेसर पाठपुरावा होत नाही, कारण शेवटी आज समजा वर्ष वर्षाला निधी मिळतो, टप्प्याटप्प्याने मिळत असतो, विकास कामांची स्पर्धा चालू असते. आणि अशा वेळेस जो या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त पाठपुरावा करतो तो तो सर्वात जास्त विकास कामं घेऊन जातो. कधी कधी काही काही कार्यकर्ते तक्रार करतात, मग एकाच गावात एकाच विभागात एवढे सगळे विकास कामं देता, आमच्याकडे तुम्ही काही देत नाही. त्यावर माझं नेहमी स्पष्ट म्हणणं असं की त्या प्रभागाच्या पदाधिकाऱ्यांनी एखादं पाच लाखाचं काम मंजूर व्हावं ह्यासाठी मंडगडच्या कार्यालयापर्यंत येणं, दापोलीपर्यंत येणं, कधी कधी मुंबईपर्यंत येऊन पोहोचणं, जामगाला येणं, रामदासभाईंची भेट घेणं, माझी भेट घेणं, पदाधिकाऱ्यांना भेटणं, तिथे प्रशासनाचा पाठपुरावा करणं, या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केल्यानंतर एखाद्या पाच दहा लाखाचं काम त्या कार्यकर्त्याला मंजूर करून म्हणजे त्याच्यामागे वर्षभराची मेहनत असते. म्हणून हे श्रेय फक्त एकट्या योगेशदादाला किंवा आमच्या कोणाला देऊन चालणार नाही, हे श्रेय तुमच्या सगळ्यांचं देखील आहे, सर्व कार्यकर्त्यांचं ज्यांनी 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 याचा पाठपुरावा केलेला आहे.
गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी दापोली लाडघर येथील ब्ल्यू फ्लॅग क्षेत्राला भेट देऊन आढावा घेतला. या प्रसंगी ब्ल्यू फ्लॅग आराखडा निश्चित करण्याबाबत ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, शिवसेना विधानसभा संघटक प्रदीप सुर्वे, शाखा प्रमुख सनी सुर्वे यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड तालुका पर्यटन विकास होण्यासाठी नियोजनाची पहिली सुरुवात म्हणून रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष संजय काशीद आणि त्यांचे सहकारी यांनी खेड तालुका माननीय तहसीलदार सोनावणे साहेब यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आणि भविष्यातील नियोजन आणि व्यवस्थापन तसेच लागणारी आवश्यक मदत, सहकार्य याबद्दल माहिती चर्चेत मांडली. या पद्धतीने माननीय सोनावणे साहेब यांनी आपल्या या खेड तालुका पर्यटन विकास कार्यास सहकार्य करू असं आश्वासन दिलं आणि संस्थेचं निवा- निवेदन स्वीकारलं. खेड तालुक्यातील सर्व पर्यटन व्यावसायिक यांनी एकत्र येऊन या उपक्रमात सहभाग दिला तर नक्कीच सुंदर आणि सुरक्षित पर्यटन तयार होऊ शकतं. खेड तालुक्यातील पर्यटन क्षेत्रातील ग्रामपंचायत आणि पर्यटन व्यावसायिक अशी एकत्रित सभा आवश्यक आहे. यासाठी प्रयत्न होईल असेही निवेदनात नमूद केलंय. त्याप्रमाणे पुढील नियोजनानुसार पर्यटन क्षेत्रातील ग्रामपंचायत यांची सभा संपन्न करून ग्रामसभेत हा विषय दिला जाणार आहे. महिला क्रिकेट संघाच्या विजयामुळे खेड शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून खेड भाजपचे वैभव खेडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विजय उत्सव साजरा केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत महिला क्रिकेट संघाच्या या यशाचं स्वागत केलं. यावेळी नंदू साळवी, रहीम सोहीबोले, ॲडव्होकेट दादू नांदगावकर, राहुल पाटणे, श्री नांदगावकर यांच्यासह भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
एकोणीसशे त्र्याऐंशीचा जसा पुरुषांनी वर्ल्ड कप जिंकला होता तसाच आनंद आज दोन हजार पंचवीसला भारतीय महिलांनी हा जो वर्ल्ड कप जिंकलेला आयसीसीचा वर्ल्ड कप, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. तर ही प्रतियोगिता किंवा ही स्पर्धा आम्ही सातत्याने मॉनिटर करत होतो, बघत होतो. सेमीफायनलला भारत ऑस्ट्रेलियाच्या सामन्याला आम्ही सगळ्याच महिलांना खेडच्या घेऊन गेलो होतो आणि ती मॅच दाखवली होती आणि ती देखील अति चुरशीची मॅच आम्ही जिंकलो होतो. आम्हाला आशा होती की फायनलचं मॅच आम्ही जिंकू. त्याच पद्धतीने आजच्या आमच्या भारतीय महिलांनी तो इतिहास रचलेला आहे. साऊथ आफ्रिकेला संपूर्ण ऑलआउट करून त्या ठिकाणी जवळजवळ साठ रननी भारतीय संघ जिंकलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही आज दिवाळी या ठिकाणी साजरी करत आहोत. आज तुळशीची लग्न आहेत, तुळशीची लग्न संध्याकाळी लागली, पण त्याचा खरा आनंद आत्ता संध्याकाळी मॅच जिंकल्यानंतर या ठिकाणी घेतलेला आहोत आणि आम्हाला प्रचंड आनंद आहे. आणि भारतीय महिला टीमला आम्ही आम्ही खेडवासियाच्या वतीनं, रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
कार्तिकी एकादशी निमित्त नामदार योगेशदादा कदम यांनी दापोली तालुक्यातील पाळंदे आणि हरणे गावातील विठ्ठल रखुमाई मंदिरास भेट देऊन विठू माऊलीचं दर्शन घेतलं आणि भक्तिमय वातावरणात गावकऱ्यांशी संवाद साधला.
महाराष्ट्राचा शेतकरी बांधव सुखी राहावा, आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा याकरिता शासन म्हणून कुठेच कमी पडणार नाही अशी ग्वाही योगेशदादांनी विठ्ठल भगवंताला स्मरून दिली. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, पाळंदे ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष राकेशजी तवसाळकर, हरणेगावचे माजी सरपंच महेशजी पवार, युवा सेना शाखाध्यक्ष साहिलजी बोरकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील खाडीपट्टा विभागात किरण तायडे आणि राजेश बुदर यांच्या माध्यमातून सवणस, सडे, तळघर, अनासपुरे, दमामे, कोंडे, संगलट या गावातील लोकांसाठी आधार अपडेट्स, लाडकी बहीण केवायसी, पॅन कार्ड, शासकीय दाखले, ई श्रम, अपंग नोंदणी अशा आवश्यक सेवा देण्यात आल्या. या प्रसंगी असंख्य नागरिकांनी याचा लाभ घेतला. प्रत्यक्ष गावात जाऊन शिबिर राबवत असल्याने अपंग तसेच सामान्य जनतेला याचा फायदा झाला. आलेल्या सर्व नागरिकांनी किरण तायडे आणि राजेश बुदर यांचे आभार मानले. दापोली तालुक्यातील कांगवई गवळवाडी ग्रामस्थ आणि मुंबई ग्रामस्थ मंडळाची स्वगृही वापसी झाली असून सर्व ग्रामस्थांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या प्रवेशादरम्यान उबाठाचे शाखा प्रमुख सुभाष साळवी यांचा देखील पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंगजी महाडिक आणि अनिलजी पेडणेकर यांच्या घरी मंत्री महोदयांनी भेट दिली. या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, मुंबईतून आलेले कांगवई गवळवाडी गावचे चाकरमानी ग्रामस्थ आणि मुंबई ग्रामीण मंडळाचे सभासद ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत साळवी, शाखा प्रमुख सचिनजी जाधव, ग्रामीण मंडळाचे माजी अध्यक्ष किसनजी तटकरे, मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष रघुनाथजी महागावकर, कांगवईच्या माजी सरपंच सुमनताई खेडेकर, शिवसेनेचे पदाधिकारी, तोंडली गावचे ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. धन्यवाद.